नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक गझल व्हिडिओ संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस आणि गझल सादरीकरणाचा भाग क्रमांक तीनशे एकोणचाळीस. आजच्या गझल सादरीकरणामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी निलेश कवडे सरांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. स्मृतींची तीव्र झाली झळ तुझ्या गावात आल्यावर. स्मृतींची तीव्र झाली झळ तुझ्या गावात आल्यावर. पुन्हा छातीत उठली कळ तुझ्या गावात आल्यावर. मनाच्या शांत काठावर पुन्हा बेभान लाटांची, मनाच्या शांत काठावर पुन्हा बेभान लाटांची, अचानक वाढली वर्दळ तुझ्या गावात आल्यावर. तुझ्यासाठी न आलो पण तुझ्यापाशीच पोहोचतो, कसा टाळू तुझा दरवळ तुझ्या गावात आल्यावर. तुझ्या कक्षेत आलो अन बदल माझ्यात जाणवला, मनातली मनात वाढली हिरवळ तुझ्या गावात आल्यावर. विसरली सर्व काही की तुला अद्याप आठवतो, विसरली सर्व काही की तुला अद्याप आठवतो, समजले हे तरी पुष्कळ तुझ्या गावात आल्यावर. तसा संबंध नसतो या जगाशी कोणता माझा, मला जग वाटते प्रेमळ तुझ्या गावात आल्यावर. तुझा उल्लेखही साधा इथे करणार नाही मी, तुझी जपणार मी काजळ तुझ्या गावात आल्यावर. तुझ्या जर बं तुझ्या जर बंगल्याची मी चुकीने बेल वाजवली, तुझ्या जर बंगल्याची मी चुकीने बेल वाजवली, तुला झेपेल हे वादळ तुझ्या गावात आल्यावर. स्मृतींची तीव्र झाली झळ तुझ्या गावात आल्यावर, पुन्हा छातीत उठली कळ तुझ्या गावात आल्यावर. निलेश सरांची ही किती सुंदर गझल, वाचता वाचताच चालीवर बसून जाते. खूप छान, मला खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली, माझे सादरीकरण कसं वाटले नक्की कळवा. आज इथेच थांबते, उद्या पुन्हा भेटूच नवीन भागासोबत. धन्यवाद.